इगतपुरी तालुक्यात परतीच्या पावसानं कहर केला असून मध्यरात्री विजेच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं भात शेतीचे अतोनात नुकसान झालं आहे. दरम्यान शेतात तलाव सदृश्य पाणी संचित झाल्यानं शेतकऱ्यांना शेतीचे बांध फोडावे लागले असून भाताची सोंगणी चालू असल्यानं त्यात हे पावसाचे संकट शेतकऱ्यांपुढे चिंता वाढली आहे. परतीचा पाऊस तसंच भात पिकावरील रोगराईमुळे शेतकरी बांधव हताश असताना पावसानं कहर केला असून मध्यरात्री पहाटेच्या सुमारास तब्बल दोन तास ढगफुटीचा पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांची कमालीची अवस्था झाली आहे. शेतामध्ये नाल्यांना मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं भात पिकं दोन तास पाण्याखाली होती. सकाळी पावसाचा झालेला उद्रेक आणि भात पिकं पाण्याखाली वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचे डोळे पाणावले. त्यामुळे भात पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी शेतीचे बांध फोडून पाणी काढले आहे. भात पिकांसह अन्य पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं सरकारनं दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, लोकप्रतिनिधींनीही शासन दरबारी पाठपुरावा करावा अशी मागणी शेतकरी नेते पांडुरंग शिंदे, पांडुरंग वारुंगसे, वामन माळी, नामदेव शिंदे, तानाजी घारे, ज्ञानेश्वर घारे यांनी केलं आहे. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.